नमस्कार, मी गणेश आवारी, महाराष्ट्र टाइम्स वनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आखाड्यामध्ये उतरलेले आहेत. त्याचपैकी एक उमेदवार आपल्याबरोबर आहेत, काँग्रेस राष्ट्रवादीचे भाऊसाहेब कांबळे आज आपल्याबरोबर आहेत. साहेब, तुमचं महाराष्ट्र टाइम्स वनमध्ये स्वागत आहे. साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आज आपण उमेदवारी करतायत. श्रीरामपूरमध्ये तुम्ही दहा वर्षापासून आमदार आहेत. सुरक्षित जागा ती असताना तुम्ही या खासदारकीसाठी का उतरलेत?
त्याचं कारण असं आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचं जे कारण आहे, पक्षाला सुरक्षित उमेदवार वाटला. दहा वर्षे या मतदारसंघामध्ये जे कामाचं कामं केलेलं आहे, ह्या हाच माझा मतदारसंघ आहे. मी आता बसलो हाच माझा मतदारसंघ आहे आणि दहा वर्षाचा कामाचा अनुभव आणि त्यामुळे मला उमेदवारी मिळाली असं मला वाटतं.
या दहा वर्षाच्या आमदारकीमध्ये आपण श्रीरामपूरचा कोणकोणते असे विकास कामं केले?
श्रीरामपूरचे विकास तुम्हाला सांगतो, मालुंजा खुर्द ते मालुंजा बुद्रुक असा श्रीरामपूर आणि राहुरी तालुक्याला जोडणारा हा मोठा पूल झालेला आहे की जेणेकरून दळणवळणासाठी अतिशय महत्त्वाचा पूल झालेला आहे की तालुक्याला जोडणारा. आणि दुसरं काम म्हणजे की श्रीरामपूर तालुक्यामध्ये तहसील आपलं मंडल महसूल मंडळ चार ठिकाणी बनवले की जेणेकरून मंडळाला प्रत्येक मंडळाला एक इमारत बांधलेली. त्यानंतर प्रशासकीय इमारत, भव्य इमारत म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्ही वेगळा प्लॅन करून त्याची वेगळी डिझाईन करून एक चांगलं प्लॅन करून शहरामध्ये प्रशासकीय इमारत मोठी बांधलेली. त्यानंतर खंड करायचा प्रश्न सगळ्यात मोठा होता राज्यामध्ये. महसूल मंत्री थोरातसाहेब होते त्यावेळेस त्यांच्याकडून हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. असंख्य खंडकऱ्यांना त्यावेळेस जवळजवळ साडेसात हजार हेक्टर जमीन त्यावेळेस सुटलेली.
साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आता आपण उमेदवारी करतायत, आपण प्रत्येक तालुक्यामध्ये जात आहेत, त्या मतदारांच्या भेटी घेत आहेत, गाठी घेत आहेत. यामध्ये अनेकांच्या समस्या आहेत. नेमकी अशा कोणत्या मुख्य समस्या आहेत का ते आता सोडवणं गरजेचं आहे? मात्र गेल्या अनेक वर्षापासून कुणीही त्या सोडवलं नाही. लोक अनेक आव्हान करतायत, आमचे हे प्रश्न सोडवा, ते सोडवा, मात्र आजपर्यंत फक्त राजकारण आणि राजकारणच झाले.
सगळ्यात मुख्य प्रश्न हा पाण्याचा आहे त्या मतदारसंघामध्ये. जे काही आता गावं आहे कोरडवाहू शेती, त्या ठिकाणी मुख्य प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे आणि तो पाण्याचा जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्या मतदारसंघामध्ये लोकांची नाराजीचा सूर कायम राहणार. आणि निश्चितपणे आपल्याला आता काही दिवसामध्ये की आता निळवंड्याचं पाणी हा भाग वेगळा आहे, परंतु तुम्हाला सांगतो की मी आता पाणी वाढवल्याशिवाय गत्यंतर नाही. निळवंडे असेल, भंडारदरा असेल, नाशिकचे काही धरणं असेल, ह्या धरणावरती पाणी जर नसेल, आता पाणी नसेल तर खाली शेतीला येणं पण अवघड आहे. आता पिण्यासाठी जवळजवळ पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी जर असेल तर सगळे प्रश्न आपोआप सुटतात. म्हणजे पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाणी असेल तर मतदारसंघातले बरेचसे प्रश्न सुटतात. आणि म्हणून त्याच्यासाठी जे आता घाटमाथ्याला पाणी वाहून जाते, धरणाकडं जे आता पाणी आपल्याला वळवायचं वळवायला पाहिजे, समुद्राला जे पाणी जाते ते वळवण्यामध्ये माझा सगळ्यात मोठा पुढाकार असणार. पहिल्यांदा त्याच्यामध्ये लक्ष देणार आहे
साहेब, आम्ही संवाद जनतेशी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यक्रम घेतो. एका तरुणाने एक असं वाक्य केलं होतं का कांबळे साहेबांचा त्यांना उमेदवारी देऊन बळीचा बकरा केला, नेमकी आता काय समजायचं
मी. आता हे बघा, शेवटी राजकारणामध्ये कोण काय बोलतं त्याला काय फार महत्त्व नाही. बळीचा बकरा झाला, पक्षासाठी काही करण्याची तयारी ठेवली पाहिजे. बळीचा बकरा असेल नाही तर काय असेल, पक्षासाठी काम करायचं असतं. पक्षाने उमेदवारी दिली, पग मागितली, आपण मागितली, पक्षाला मागितली, आपल्याला उमेदवारी दिली. कोण काय म्हणतं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही.
आहे? साहेब, आता सुजय विखे पाटील भाजपामध्ये गेले, नामदार विखे देखील आता त्यांनी असं सांगितलं का नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मदत करायची नाही, असं देखील सोशल मीडियामधून येते. त्याचप्रमाणे राहत्याचे काही कार्यकर्ते असेल, विखे गट असेल, हा तुम्हाला आता कसा मदत करणार नेमके?
मदतीचा विषय कुठे, मी माझ्या काँग्रेसच्या पद्धतीने मी माझ्यावर लढतोय. मदत करायची असले तर ते करतील.
हे जो आता मतदारसंघ आहे याच्यामध्ये आता अपक्ष भाऊसाहेब वाकचौरे हे देखील आता उमेदवारी करतायत, भाजपचे ते बंडखोर उमेदवार आहेत, याचा फटका नेमके कोणाला बसू शकतो?
त्याची आताच हकालपट्टी केलेली आहे भाजपमधून, त्याच्यामुळे त्याचा काही विषयच राहणार नाही आता.
साहेब, मला एक सांगा, आता मी ज्या प्रत्येक उमेदवाराच्या मुलाखती घेतोय त्याच्यामध्ये संवाद जनतेशी शो देखील घेतोय, अनेक मतदारांनी असं सांगितलं की या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता काय, मी प्रत्येक उमेदवाराची घेतली, मला तुमची पण ऐकायची.
शैक्षणिक पात्रता माझी हीच आहे, शैक्षणिक पात्रता माझी हीच आहे. मी बारावीची परीक्षा दिलेली आहे, बाहेरून बसलो आहे मुक्त विद्यापीठाची, आणि दहा वर्षे काम केलं, यांच्यापेक्षा जास्त काम केलं, हीच माझी परीक्षा आणि हीच माझं शिक्षण आहे. ज्यांनी यांना कधी आयुष्यात जमलं नाही, हे दहा वर्षे खासदार झाले, यांनी जेवढं काम केलं नाही तेवढं मी केलेलं आहे. हीच माझी परीक्षा आहे आणि हेच माझं शिक्षण आहे.
साहेब, आता तुम्ही खासदार झाल्यानंतर या मतदारसंघाचे मोठमोठे प्रकल्प होणं गरजेचे, अनेक प्रकल्प अकोल्यासारखा असेल, विकास पर्यटन खोळंबलेला आहे, विकास झालेला नाही त्या ठिकाणी, पिंपरगाण्याचा पूल असेल, मुळा धरणावरचा पिंपळगाव खांड झाला तो पूल पाण्याखाली गेलेला आहे, कोल्हार गुट्या राज्य मार्गाचा प्रश्न असेल, आणि या प्रत्येक तालुक्यामध्ये सहा तालुक्यांमध्ये सगळ्यात मोठी समस्या असेल ती पाण्याची असेल, नदीजोड प्रकल्प असेल किंवा पाणी वळवा प्रकल्प असेल, असे अनेक प्रकल्प खोळंबू नये, नेमके त्याच्यासाठी तुम्ही आता कसे चालना देणार?
त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा पाणी प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये लक्ष टाकणार आहे मी.
आश्वासन वगैरे नाही, त्याच्यामध्ये लक्ष टाकून पहिलं पाणी प्रश्न सोडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मग शेतीचा असेल, पिण्याचा असेल.
साहेब, आता ही जी आखाडा सुरू आहे निवडणुकीचा, खरी लढत कोणाची आता नेमकी काय सांग?
नाही, हे नाही सांगता येणार ना आज. लढत तर मी सांगतो, मी आज जिंकून येणार आहे, जिंकलेलं आहे असं मला वाटतं.
नाही, तुमच्या पुढं असा एखादा उमेदवार असेल?
प्रत्येकजण असं वाटतं का? नाही नाही, माझ्यासमोर कोणी उमेदवारच नाही की ज्या लोखंडेंनी तुम्हाला पाच वर्ष कधी भेटले नाही, त्याला शेतीचे प्रश्न माहिती नाही, त्यांना ग्रामीण भागाचे प्रश्न माहिती नाही, आणि त्यांनी काय मुंबईसारखे शहरातले प्रश्न थोडेच इथं इथं ब्र ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे असतात. ज्या ज्यावेळेस दुष्काळ येतो, ज्या ज्यावेळेस अतिवृष्टी होते, ज्यावेळेस पाट पाण्याचा प्रश्न येतो, शेतकरी हा रात्री प दोन वाजता फोन करू शकतो, एक वाजता फोन करू शकतो की आमच्या कॅनलचं पाणी कमी झालं, आमच्या पा चारीचं पाणी कमी झालं. हा शेतकऱ्याचा निगडीत प्रश्न आहे. म्हणजे अशा प्रश्नामध्ये हे लोकांचं काम नाही.
धन्यवाद साहेब, आप तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला. दहा ते बारा दिवसांवरती आता मतदान प्रक्रिया आलेली आहे. मतदानाचा आरोप प्रत्यारोप अनेक आपल्याला पाहायला मिळणार आहे. दहा बारा दिवसांमध्ये आता हा जो जोर आहे, प्रचाराचा जोर आहे, कसा वाढतोय, कसे आरोप होत आहेत, हे आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळणारच आहेत. मात्र त्यामध्ये देखील कोण कसे आरोप करतंय, कोण कसा फायदा उचलतंय हे देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.